एक नवीन जोडपं असतं, त्यांचं अजिबात पटत नसतं, म्हणून ते वकिलाकडे जातात दोघं नवरा बायको. ते दोघं नवरा बायको वकिलांकडे गेले. वकिलांकडे गेलं ना तर ती बायको म्हणते, हे माझे मिस्टर, माझं लग्न झाल्यापासून माझी खूप काळजी घेतात, माझ्यावर खूप प्रेम करतात, मला म्हणेल त्या वस्तू आणतात, म्हणेल त्या. माझं लग्न झालं, अहो तुम्हाला सांगते मी, मी एकदा आजारी पडले होते ना, माझं लग्न झालं तेव्हा, नवीन नवीन होते तेव्हा, अशी आजारी पडले होते ना, तर हा माणूस अहो शंभर दिवस दहा दिवस जेवला नव्हता. असा माझा नवरा आहे, लय भारी वकील साहेब माझा नवरा. असा नवरा कुणाचाच नसेल, लय काळजी घेतो माझा नवरा. आणि काय बाई, हा एका सणाला ना माझ्याकडं पैसे नव्हते, म्हणजे आमची परिस्थिती खूपच हे होती. तर त्या त्यावेळेस त्यांनी काय केलं माहिती आहे का, गवंडी कामाला गेले आणि पैशाला पैसा जोडला आणि मला साडी आणली. एवढं माझ्या नवऱ्याचं प्रेम आहे. वकील साहेब ऐकताय का? हो वकील साहेब ऐकताय ना? असं माझं नवऱ्याचं प्रेम आहे माझ्यावर. तो वकील म्हणतो, बाई हे सांगायला तुम्ही आलात का इथे? अहो थांबा हो वकील साहेब, मला तेच सांगायचं आहे तुम्हाला, थांबा जरा दोन मिनटं थांबा, ऐकून घ्या ना, सगळं ऐकून घ्या. तर असा माझा नवरा एवढा भारी आहे. तुम्ही काय करता त्यांच्यासाठी? मी काय नाही करत, फक्त त्यांची रोजचे कपडे धुते आणि रात्रीचं जे राहिलेलं असतं ना शिळं पाका वगैरे, ते गरम करून त्यांना खायला देते आणि मग ते खातात आणि मग कामावर जातात. मी एवढंच त्यांच्यासाठी करते. तुम्ही एवढंच करता? हो मी एवढंच करते त्यांच्यासाठी, दुसरं काय करत काहीच करत नाही. मला काय करायची इच्छाच होत नाही मला, कारण माझा नवरा एवढा लाड करतो ना की मला काहीच करू वाटत नाही. ऐकलं का वकील साहेब? वकील साहेब वकील साहेब म्हणतात, मग काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? तुमच्या नवऱ्याच्या अंगात एवढे सगळे चांगले गुण आहेत, मग तुम्ही इथं कशाला मला सांगायला आलात का? कशाला आलात तुम्ही इथे? अहो तेच तर तुम्हाला सांगायचं आहे. माझं कसं आहे, कुणी ऐकूनच घेत नाही. अहो आमच्या घरच्यांना सांगायला गेलं तर ते म्हणतात थांब जरा मला कामाला जायचं आहे. आमच्या सासूबाईला सांगायला गेलं, थांब गं जरा मला माझे पाय दुखायला लागले, जरा पायाला माझ्या लगेच मलम लाव, ही अशी म्हणते. आणि इकडं हे गेलं आईकडं तर तिकडचे लोकं कामात बिझी असतात, माझं कुणीच ऐकत नाही. मग आमची एक शेजारची बाई काय म्हणली की अगं तुझं काय नवऱ्या बायकोचं काय प्रेम मग काय प्रॉब्लेम असेल ना तर डायरेक्ट वकिलापर्यंत जायचं. मग मी तुम्हाला सांगायला आले. कसं मग वकील साहेब सगळं ऐकून घेतात ना, त्याच्यासाठी मी तुमच्याकडे आले, दुसरं काही नाही. ऐकलं का वकील साहेब? सांगितलं का मॅडम तुम्ही? आता याची फी द्या बरं, तीन हजार रुपये फी झाली, देऊन टाका.
ओ आता हे काही तोंड मी बोलले, माझं तोंड आहे, माझी हवा गेली, माझी शक्ती गेली. तुम्ही मला फी द्यायची का मी तुम्हाला फी देणार? हा कुठला न्याय आहे? कायद्यात राहून भाषा करायची वकील साहेब. आम्ही पण शाळा शिकलेलो आहे, काय कायद्यातली भाषा शिकवायची. बघा ना हे काय म्हणतात. चांगलं माझ्या नवऱ्याचं चांगला नवरा आहे म्हणून सांगायला आले, ऐकून घ्यायचं की नाही? उलट मला त्यांनी बक्षीस द्यायला की बाई की बाई तुझा नवरा एवढा चांगला आहे, चांगली राहा चांगली राहा. माझ्याकडूनच पैसे घ्यायला लागला. आता बाई हट.